श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात रोखली आग, देव आमचा छत्रपती, एकटा मराठी वाघ. नमस्कार सर्वांना. आज एकोणीस फेब्रुवारी म्हणजे आपल्या महाराजांची जयंती. सर्वांना आमच्या कुटुंबाकडून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या शिवमय अशा शुभेच्छा. नभी चंद्र सूर्य तारे सारे मिळून जयघोष करीती, त्रिखंडात गाजत राही अशी शिवबांची कीर्ती. राजे तुम्हीच अस्मिता, तुम्ही महाराष्ट्राची शान, जगती तुम्ही छत्रपती, तुम्हीच आमचा स्वाभिमान. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा, दरीदरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. वंदन तुझला करीतो धन्य तू शिवराया, स्त्रीजातीचा मान राखला तूच शिकवले जगाया. एकच राजा इथेही जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्यांच्या दगडावर. जय भवानी, जय शिवाजी.
कलमे नव्हती, कायदे नव्हते, तरी सुखी होती प्रजा. कलमे नव्हती, कायदे नव्हते, तरी सुखी होती प्रजा. कारण सिंहासनावर बसला होता माझा छत्रपती राजा. कारण सिंहासनावर बसला होता माझा छत्रपती राजा. आज एकोणीस फेब्रुवारी म्हणजे शिवजयंती. सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस हाच तो सोन्याचा दिवस. आई जिजाऊंच्या पोटी शिवनेरी किल्ल्यावर शिवरायांचा जन्म झाला. वयाच्या अवघ्या पंधराव्या वर्षी त्यांनी आपल्या जीवाशी जीव देणाऱ्या मावळ्यांसोबत गुलामगिरी नष्ट करून टाकण्याची शपथ घेतली आणि हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याचीही शपथ घेतली होती. गुलामगिरी नष्ट करणे इतकेही सोपेही नव्हते, कारण बलाढ्य शत्रू होते. आदिलशहा, निजामशहा, मुघल बादशहा हे तिन्ही बलाढ्याला शत्रू शत्रूंशी लढा देऊन शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. कारण त्यांच्यासोबत होते वीर असे मावळे, बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे, मुरारबाजी असे त्यांच्यासोबत होते वीर मावळे. यांनीही त्यांना मदत केली होती. म्हणून मी जाता जाता एवढेच बोलेल, आले किती गेले किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेला भरारा, संपणार नाही आणि संपत नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा. धन्यवाद.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती, गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टावधान वेविष्ट, न्यायालंकार मंडित, शास्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलात वंश सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज योगीराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो.